हो. तुम्ही मागाशी एक घोषणा दिली, काय होती होती अमरजींच्या बाबतीत? अमरजी काय नाही नाही काय बोललात? आगे बढो, जरा जोरात ना. तुम तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की. कारण मी थोडंसं वे-, वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय, पण हा, हा माणूस मला अभिमान वाटला, खरंच अभिमान वाटला अमरजी, तुम्ही ज्या तडफेने बोलतात. अरे असाच तर मर्द पाहिजे ना आपल्याला, मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे? नांग्या टाकणारा नकोय, नांग्या ठेचणारा पाहिजे. सगळ्यांना एकच सांगतो की या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत. निर्धार तुम्ही केला पाहिजे. आणि विजयाच्या मेळाव्याला मी पुन्हा येणार आहेच. म्हणजे मी आता पुन्हा येईन पुन्हा येईन बोलत नाही, कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात, येताना पाव होऊन येतात.
गौरवाचा क्षण होता माझ्याकरता तो आणि प्रचंड व्हायरल तो व्हिडिओ झाला आणि त्यामुळं माझ्याकरता ते आणि अतिशय मला एक वेगळी ऊर्जा, ते दोन एक मिनटं जे काही बोलले असतील त्या एक मिनटाच्या त्यांच्या बोलण्यामुळं नवीन ऊर्जा त्यांच्या त्या त्यांनी जे कौतुकाची थाप माझ्या पाठीवर दिली त्यामुळं एक नवीन ऊर्जा माझ्यामध्ये संचारली आहे आणि नवीन एनर्जी मिळाली आहे.